खर्चात तफावत आढळल्यानं बजरंग सोनवणेंना आयोगाची नोटीस, तर पंकजा मुंडेंनाही अभिलेख सादर करण्याच्या सूचना. काँग्रेस नेत्यांच्या स्नेहभोजनात बंडखोर विशाल पाटलांची हजेरी, विश्वजित कदम ही उपस्थित. पाटलांच्या हजेरीने चर्चांना उधाण. राज्यात दुष्काळाच्या तीव्र झळा, मराठवाड्यात गंभीर स्थिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांची दुपारी आढावा बैठक. दुष्काळावरील उपाययोजनांसाठी आचारसंहिता शिथिल करा, सरकारची निवडणूक आयोगाला विनंती. आज निर्णयाची शक्यता. दोघांना वाचवण्यासाठी गेलेली एसडीआरएफची बोटच पाण्यात बुडाली. नगरच्या सुगावमधली धक्कादायक घटना, तीन जवानांचा मृत्यू, दोघांचा शोध सुरू.